अरे I, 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 I. अरे देवा, अरे कळतंय का नाही तुला?
सॉरी बाबा, सॉरी सॉरी. उठा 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 बाबा.
हा? वर तोंड करून चालवते सायकल, तर समोर बघून जरा सायकल चालव की.
अहो तुम्हीच कडेन चालायचं, तुम्ही कशाला मध्ये आला माझ्या?
अरे तुला म्हातारा बितारा काय समजतंय का नाही?
मग काय, जावा तुम्ही.
ए
ए, अरे थांबा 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 थांबा, का भांडताय? काय झालं?
ए बघ, पोरग केवढ्याने बोलतोय किती.
काय झालं?
अहो आम्ही म्हाताऱ्यानी या रस्त्याने चालायचं का नाही?
अहो आम्ही या रस्त्याने सायकल चालवायची का नाही?
हे बघा असं बोलतोय.
थांबा, भांडू नका, शांत व्हा. तुमच्या दोघांचाही प्रश्न अतुल बाबांनी सोडवलाय.
तो कसा?
वाकान ते कोरेगाव रस्त्यावर आजोबा तुम्हाला चालण्यासाठी फुटपाथ होणार आणि बाळा तुला सायकल चालवण्यासाठी वेगळा ट्रॅक होणार.
लय बेस झालं बघा.
म्हणजे हा रस्ता आधुनिक होणार म्हणा की.
अगदी बरोबर. म्हणून तर या रस्त्यासाठी अतुल बाबांनी पन्नास कोटींचा निधी आणलाय.
आता आपण आपलं भांडण मिटवूया आणि अतुल बाबांच्या माग खंबीरपणे उभं राहूया.
बरोबर. अतुल बाबांना साथ म्हणजेच विकासाला साथ. म्हणूनच आमचं मत कराडच्या शाश्वत विकासालाच, म्हणजेच अतुल बाबांना.
म्हणजे अतुल बाबांना.
कराड दक्षिणचा हो निर्धार, हवे आमदार अतुल बाबा. चौफेर विकासासाठी सज्ज आपले हे अतुल बाबा.